श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवी दुर्गाची पूजा केली जाते. दिवस रात्र देवीच्या पूजेसाठी समर्पित असतो. त्यामध्ये विशिष्ट नियमांचं पालन देखील केलं जातं. त्याचपैकी एक म्हणजे लिंबू कापू नये. नवरात्रीमध्ये उपासक शक्यतो सात्विक आहार घेतात. लिंबू कापल्यावर त्याचा रस जमिनीवर गळतो, त्यामुळे पवित्रता भंगते असं देखील मानलं जातं. अनेक ठिकाणी देवीची नवरात्र पूजेमध्ये अखंड लिंबूचा वापर होतो, जसं की नवरात्रीतील विशेष प्रयोग, त्यामुळे ते अखंड ठेवणं खूप शुभ मानलं जातं. काही मान्यतेनुसार लिंबू कापल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होऊ शकते. लिंबूचा वापर जादू टोण्यात आणि नकारात्मकतेपासून बचाव करण्यासाठी केला जातो आणि म्हणूनच नवरात्रीसारख्या पवित्र काळामध्ये कोणतेही दुष्परिणाम टाळण्यासाठी ते कापणं टाळण्याची शिफारस केली जाते. नवरात्रीमध्ये सात्विक आहार आणि जीवनशैलीवर भर दिला जातो. लिंबू तोडणे किंवा रस काढणे हे लोक तामसिक आणि हिंसक कृत्य मानू शकतात, कारण त्या फळाचा नाश होतो आणि म्हणूनच या काळामध्ये अशी कृत्य करणं टाळलं जातं. नवरात्रीमध्ये लिंबू कापल्याने देवी दुर्गेला राग येतो. लिंबू कापणं हे बलिदान देण्यासारखं आहे आणि घरात वाईट शक्तींचा प्रभाव देखील वाढू शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.